News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
लासूरला जैन समाजाचा काळ्या फिती बांधून भव्य मूक मोर्चा, पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांना दिले निवेदन. पुणे शहरातील सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट या सार्वजनिक ट्रस्टच्या विश्वस्त मंडळानं धर्मादाय आयुक्तांना खोटी आणि चुकीची माहिती सादर करून संस्थेची पुणे येथील मॉडेल कॉलनी परिसरातील सुमारे 3 एकर जागा बेकायदेशीर पद्धतीनं विक्री केल्याचा आरोप समोर आला आहे. या गंभीर प्रकारामुळे देशभरातील जैन समाजामध्ये तीव्र आक्रोश आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी लासूर स्टेशन येथील सकल जैन समाजाच्या वतीनं सोमवारी दिनांक 27 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता काळ्या फिती बांधून भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. मूक मोर्चाची सुरुवात जैन मंदिरापासून करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावरून जैन मोर्चा काढण्यात आला आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ निवेदन देऊन मोर्चाचं विसर्जन करण्यात आले. यावेळी जैन समाजाच्या प्रतिनिधींनी शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांना लेखी निवेदन देत या प्रकरणात सखोल चौकशी करून संबंधित ट्रस्ट विश्वस्त मंडळांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मोर्चा पूर्णपणे शांततेत पार पडला. समाजातील नागरिकांनी कोणताही निषेध न घोषणा न देता हातात काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त केला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.